Newly awake, tired and lazy, the cute sounds you make while sipping your coffee.
गॅलरीतील एका कोपऱ्यामध्ये जिथे चेअर ठेवली तिथे अंधारात पहाटेच्या अगदी शांत आणि थंड हवेत बसायला खरंच खूप भारी वाटतं. दहा मिनटं तिथं बसून झाल्यानंतर मी आतमध्ये आली आहे. आता दिवसाला छान सुरुवात होती आहे गणेशाच्या आशीर्वादाने. आणि हे जे तुम्ही केंटचं ग्लासचं केटल पाहताय हे मला आत्ताच माझ्या बाजूच्या मैत्रिणीने म्हणजे कल्पनाने आहोंच्या बड्डेसाठी आणि आमच्या ॲनिव्हर्सरीच्या निमित्ताने गिफ्टमध्ये दिलेलं आहे. आणि खरंच या वस्तूची आम्हाला खरंच गरज होती. म्हणजे घ्यायचं घ्यायचं म्हणून माझ्याकडून ते राहून गेलं होतं. मी चहाच्याच टोपामध्ये पाणी सकाळी गरम करत होते. ॲक्च्युली मी गरम पाणी पित नव्हते, आहो प्यायचे, पण आता हे मिळाल्यापासून मी सुद्धा पिण्यासाठी सुरुवात केलेली आहे. पण मला थायरॉईडमुळे उठल्या उठल्या गरम पाणी अलाउड नाही आहे. अर्ध्या तासांनी मी पाणी पिऊ शकते टॅबलेट खाल्ल्यानंतर. यानंतर आता माझी सकाळची कामं चालू झालेली आहेत. ब्रेकफास्टमध्ये मी आज शॉर्टकट मारते आहे, वेगळं काहीही न करता असा रेडीमेड ब्रेकफास्ट बनवते आहे. दुधामध्ये चॉकलेटवालं जे हे ओट्स आहे, जे न्यू आहे मार्केटमध्ये किंवा मी पहिल्यांदा आणलं आहे, मला माहिती नाही हे न्यू आहे की नाही, पण आमच्या घरी हे पहिल्यांदा आलेलं आहे, त्यामुळे आमच्यासाठी हे नवीन आहे. आणि हेच मी ह्या दोघांना दुधामध्ये आता हे बॉईल करून म्हणजे शिजवून देणार आहे. असा ब्रेकफास्ट बनतो पटकन आणि ओट्स हेल्दीसुद्धा असतात. आणि या ओट्समध्ये चॉकलेट म्हणजेच कोका पावडर आहे आणि त्याच्यासोबतच पंपकिन सीड्स आहेत, काळे मनुके आहेत आणि बरंच काही आहे. तर हेल्दीसुद्धा आहे, पण मला नाही आवडत हे ओट्स, तर माझ्यासाठी मी पुन्हा सेपरेट बनवणार. भेंडीची भाजी ही मी साध्या पद्धतीची म्हणजेच लसणाची आणि तिखट घातलेली करणार आहे आणि शेंगदाण्याचं कूट.
This is all I need. Can do anything. You are my baby. Yeah, I did my time. The ups and downs.
काही जणींना असं वाटत असेल की ही अशी काय फोडणी घालती आहे, तर आता मला सवयच झाली आहे. विदाऊट लीड ना मी क्वचितच कधीतरी फोडणी घालते, अदरवाईज नेहमी माझ्या एका हातामध्ये लीड असतं आणि मगच मी फोडणी घालत असते. त्याचा फायदाही खरंच होतो मैत्रिणींनो. आपला हॉब किंवा गॅस आणि गॅसचा पाटचा प्लॅटफॉर्म, ओटा जास्त तेलकट नाही होत, खराब नाही होत.
You are my Baby.
अशी साधीसुधी केलेली भेंडीसुद्धा छान लागते. ॲक्च्युली भेंडी फ्राय आवडतं प्रितिशला, पण त्याला तेल खरंच खूप जास्त लागतं, म्हणून मी शक्यतो ही अशीच बनवते भेंडी, अशीसुद्धा छान लागते. खूप सारी कोथिंबीर घालून गार्निश केली की अजूनच याला टेस्ट येते. काहीच नाही, लसूण, जिरे, मोहरी, लाल तिखट, हिंग, बस. आणि हा आहे या दोघांचा आजचा ब्रेकफास्ट. हे अशा पद्धतीनं दुधामध्ये ओट्स मी छान शिजवून घेतलेले आहेत. हे ना जरी यामध्ये चॉकलेट पावडर टाकलेली असली तरी गोड लागत नाही. गोडसाठी वरून थोडंसं आपल्याला मध ॲड करावा लागतो.
It's you and me, baby. Roll out of bed. I love when you're hazy. Rewatching Friends for the million.
जेव्हा सगळी कामं अगदी वेळेवर होतात तेव्हा त्या दोघांसोबत बसून माझाही ब्रेकफास्ट होतो, पण जेव्हा लेट होईल तेव्हा मात्र एकटीलाच करावा लागतो. आणि ब्रेकफास्टमध्ये मी खाते कॉर्नफ्लेक्स. ऑलरेडी त्यामध्ये बदाम आहे, पण मी वरून काही सीड्स ॲड केलेले आहेत इथे, जे थायरॉईडसाठी खूपच गरजेचे आहेत आणि जे मी आवर्जून घेते माझ्या आहारामध्ये.
Because of you, my life's not blue.
Hi, hello, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. अं, चला, भाज्या तर काही जास्त नाही आहेत, गाजर वगैरे काही, जे काही अवेलेबल आहे त्यामधूनच मी पास्ता बनवणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला, आजचा हा व्हिडिओ माझा कंटिन्यू बघत राहा. प्रितीश, अं, हे कॉर्न घालून बनवू का पास्ता? <laughs> प्रितीश प्रितीश म्हणतोय की <laughs> चांगलं लागलं पाहिजे बस, मग मी माझी जास्त काही इच्छा नाहीये. चला, हे शिजायला घालून घेते. एकटीसाठी चहा करायला खरं तर नको वाटतंय, पण ठीक आहे, कधीतरी मम्मी असल्या ना की मग प्यायचो आम्ही दोघी. मी गुळाचा चहा बनवतीये आणि हो, गुळाचाच पितो ना आम्ही. कधी कधी मूड झालं तर साखरेचा पण पितो. अगदी पूर्ण साखर अशी कट केलेली नाहीये लाईफमधून, असते बरं का, सोयीनुसार साखर पण खाल्ली जाते.
स्कूलमधून आल्यानंतर आज प्रितिशला खायचा होता पास्ता आणि तो बनवता बनवता लिटरली पाच वाजलेले आहेत, म्हणजे साडेचार पावणे पाच होत आहेत. मी आत्ता बनवायला घेते आहे.
Ups and downs, but now life's been treating me kindly. Because of you, my life's not Blue.
आता ही जी पावडर आहे ना, ही कस्तुरीची आहे बरं का. कस्तुरी कंपनीची ही गुळ पावडर आणली आहे. आणली म्हणजे पूर्वीच होती, एकदमच पॅकेट आणलेली होती ना. मागच्या वेळची ती वेगळी होती, ही वेगळी आहे. छान असा आठवून घेतलेला चहा, पण कंपनी नाही आहोंची. ठीक आहे. इकडे पास्ता शिजतोय, कणसांना सुट्टी झालेली आहे.
Newly awake, tired and lazy, the cute sounds you make while sipping your coffee. I know there's a world outside, but right now
एक गंमत सांगते तुम्हाला की हा आज पास्ता बनवून दिला प्रितिशला आणि त्यानंतर जेव्हा मी इन्स्टावरती स्क्रोल करत होते तर मला रील आलं एक चक्क की आजकालची आई मुलांसाठी किती काय काय करून देते भूक लागल्यानंतर, किती लाड त्यांचे, पास्ता काय, मॅगी काय. आणि आपला एक काळ होता ज्या वेळेला आपण जर का काही असं मागितलं तर जे आहे ते खा, नाही तर उपाशी बस असं सांगितलं जायचं. तर अगदी खरं होतं ते.
the ups and downs, but now life's been treating me.
Pasta बनवताना नेहमी मी ज्या काही भाज्या अवेलेबल असतात माझ्याकडे त्या सगळ्या ॲड करत असते त्यामध्ये, पण आज खरंच काही नव्हतं, त्यामुळंच हा ऑप्शन शोधून काढला मी. जी काही कणसं होती ती शिजवून घेतली, म्हणजे ॲटलिस्ट हे स्वीटकॉर्न तरी त्यामध्ये ॲड करता येईल आणि कांदा टोमॅटो आहेच. तर अशा पद्धतीनं साधासा असा हा पास्ता, याला टेस्ट यावी थोडीशी म्हणून मग मी त्यामध्ये शेजवान चटणी ॲड केली होती. मस्त लागतो असासुद्धा, पण जेव्हा जास्त भाज्या असतात ना तेव्हा मात्र अगदीच टेस्टी बनतो. व्हाईट पास्ता शक्यतो मी नाही करत, मला असं वाटतं त्याला खूप वेळ लागतो. हा मात्र पटकन होऊन जातो अगदी भुकेला.
Just you and me, baby. I did my time, the ups and downs, but now life's been treating me kind.
Chilli flakes टाकतात की नाही माहिती नाही, पण मी टाकते थोडंसं. चलो हो गया पास्ता रेडी. प्रितीश ये, किती हवाय बघ. आता तू जेवणार नाहीस नंतर, खाऊन घे लगेच.
यामध्ये ना भाज्या अजून घालायला हव्या होत्या, भाज्या कमी पडलेत. एवढं घेऊ का मला?
चालेल.
बस. स्पून हे घे, शेजवानचाच आहे, घे. चल.
चीज पण टाकतात पिझ्झावर.
चीज टाकतात, चीज टाकतात बरोबर आहे, पण चीज आता ना फ्रीझरमध्ये एकदम थंड आहे ते.
आहे का?
नको नको बाळा नको, आता एवढ्या पुरतं, एवढ्या पुरतं खा, एवढ्या पुरतं, पुन्हा नेक्स्ट टाइम.
अरे काढून ठेवतो उरलेला पीस थोडासा.
नाही नको, नाही त्याला खूप वेळ लागतो नॉर्मल टेम्परेचर यायला.
अरे
बस बस खा आता, ते एन्जॉय करते, थंड होईल.
लय भारी लागते चीज सोबत त्यातून.
माहितीये, मग मला पहिलं सांगितलं असतं तर.
काढून थोडा वेळ, पाच मिनिटं लाग.
नको ना, खूप वेळ, खूप वेळ लागतो. ऐक माझं, नाही नको, ते खा.
गरम कर त्याला चीजला.
बघ ना, विदाउट चीज पण छान लागते. सांग मला खाऊन.
हम्म
हम्म मग हम्म
लागते छान. एवढं छान चीज सोबत विचार कर कसं नाही लागेल.
<laughs>
काढते मम्मी, असं नको प्लीज मम्मी. नाही आई नाही.
ऐक माझं, एवढा वेळ खा.
While sipping your coffee.
आता वेळ आहे संध्याकाळच्या जेवणाची आणि जेवणामध्ये मी बनवते हा पोंगल राईस, जो खिचडीसारखाच असतो, बट खिचडी करण्यापूर्वी आपण अशा डाळी भाजून नाही घेत. इथे मुगाची डाळ आणि तांदूळ इक्वल प्रमाणात घेऊन मी छान हे असं थोडंसं भाजून घेणार आहे आणि मग याची खिचडी म्हणजे त्याला फोडणी देणार आहे.
World outside, but right now it's you and me. Just you and me, baby. Yeah, I did my time. The
डाळ आणि तांदळाचा कुकर लावून घेतला. कुकरला फक्त दोन शिट्ट्या करायच्या आहेत. तोपर्यंत प्रितीशची अजून एक फरमाईश, त्याला ना हल्ली हल्ली हे हाफ फ्राय खूपच आवडायला लागला आहे. चपाती शिल्लक असली की मम्मी हाफ फ्राय बनव अशी डिमांड असते त्याची. अगदी अल्टरनेट डेजला सुरू आहे हे खाणं आणि खरंच टेस्टी लागतं खूप. एकाच साईडनी हे आपण भाजतो छान आणि काही नाही, फक्त ब्लॅक पेपर, लाल तिखट, मीठ आणि कोथिंबीर टाकायची आहे. मस्त लागतं हे.
work. We'll stay here.
बनवायला सोपं, पटकन बनणारं आणि खायलासुद्धा हेल्दी, चांगला ऑप्शन आहे हा आणि खूप काही मिक्स करावं नाही लागत यामध्ये.
The world outside, but right now it's you.
हे हाफ फ्राय एकाच बाजूने भाजून घेतो आपण. मग मी काय करते, हे अशा पद्धतीनं कच्चं राहू नये म्हणून फोडून हे असं स्प्रेड करते, म्हणजे छान ते सुद्धा वाफललं जातं. आता इकडे माझा राईस शिजून झालेला आहे, बघू शकता. आणि आता याला फोडणी घालायची. फोडणीसाठी मी वापरणार आहे उडीद डाळ, चणा डाळ आणि हिरवी मिरची, लसूण आणि लाल मिरची, जी काश्मीरी मिरची असते तडकावाली ती. आणि फोडणी ही प्रॉपर तुपात बनवायची आहे आणि तीही हिंग घालून. मस्त लागतो असा भात आणि हा सुद्धा खरंच हेल्दी असतो फारच. तर असे काही ऑप्शन आपण स्त्रिया शोधून काढत असतो की ज्याला आपल्यालाही कष्ट कमी असतं, बनतंही पटकन आणि आरोग्यासाठी सुद्धा चांगलं असतं. आणि आपण नाही काळजी घेणार तर कोण घेणार या सगळ्या गोष्टींची ना.
Been treating me kind.
आजच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं की दिवसभराचा आमचा आहार कसा असतो. आणि चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि लवकरच भेटेन पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा, आनंदी राहा आणि प्लीज माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.